नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निमित्त क्रिकेटचे भव्य सामने. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचे औचित्य साधून आर्णी येथील ज्येष्ठ शिवसैनिक माननीय माजी आमदार बाळासाहेब मुनगीनवार व समस्त शिवसैनिक आर्णी यांच्या वतीने भव्य अशा क्रिकेट चषकाचे आयोजन करण्यात आले. प्रथम बक्षीस एक लक्ष पन्नास हजार, द्वितीय बक्षीस एक लक्ष, तृतीय बक्षीस एकसष्ट हजार तर चतुर्थ बक्षीस एकतीस हजार ठेवण्यात आले असून इतरही अनेक वैयक्तिक बक्षिसे आहेत. ती पुढीलप्रमाणे: मॅन ऑफ the series अकरा हजार अधिक शिल्ड, अंतिम सामन्यात मॅन ऑफ the match एक्कावनशे अधिक शिल्ड, बेस्ट बॅट्समन एक्कावनशे अधिक शिल्ड, बेस्ट बॉलर एक्कावनशे अधिक शिल्ड, प्रत्येक सामन्यात man of the match medal देण्यात येणार आहे. या सामन्यासाठी प्रवेश शुल्क पंधरा हजार प्रत्येक संघ असे असणार असून सर्व आमंत्रित संघांना सहभाग ट्रॉफी मिळणार आहे. क्रिकेट सामन्याची काही अटी व नियम पुढीलप्रमाणे: ज्या तालुक्यातील खेळाडू त्याच तालुक्यातील संघात खेळणे अनिवार्य, आधार कार्ड सोबत आणणे व दिलेल्या लॉट्सप्रमाणे खेळणे अनिवार्य आहे. तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसावा सामने सुरू झाले आहेत, तर दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसावा सर्व क्वार्टर फायनल आणि दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला सेमीफायनल व फायनल खेळण्यात येईल, अशी माहिती आयोजकांनी प्रतिनिधीशी बोलताना दिली. इंडिया न्यूज अठ्ठावीस जिल्हा प्रतिनिधी यवतमाळ राजाराम एस राठोडची रिपोर्ट.